लोणी खुर्द येथे अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांची पाहणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी करून शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. महायुती सरकारने मदत जाहीर केली असून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी काळजी घेऊन पंचनामे करण्याची सूचना त्यांनी केली. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले की मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रासह अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि मका या महत्त्वाच्या पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शासनाने सरसकट पंचनाम्याचे आदेश दिले असून सुमारे पन्नास टक्के पंचनामे पूर्णत्वाला आले आहेत. शिल्लक पंचनामे लवकर पूर्ण होतील आणि त्यानंतर शासन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. ते पुढे म्हणाले की अद्यापही पावसाची शक्यता असल्याने पूर्ण नुकसानीचे आकलन करणे अवघड आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे. राज्यातील कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले की पंचनामे करताना सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम करावे. मोठ्या गावांमध्ये किंवा अडचणीच्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी ड्रोनचा वापर करावा, जेणेकरून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. तसेच पंचनाम्याची वेळ निश्चित करून शेतकऱ्यांना पूर्वकल्पना द्यावी, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाईचा पूर्ण लाभ मिळेल. दरम्यान रस्त्यांच्या समस्येबाबत विचारणा झाली असता त्यांनी सांगितले की लोकसंख्या वाढ आणि जमिनीच्या वाढत्या भावामुळे अनेकांनी अतिक्रमण केले असून नाले बुजवले आहेत. त्यामुळे रस्ते नकाशावर अस्तित्वात असले तरी प्रत्यक्षात वापरात नाहीत. या समस्यांचा तोडगा प्रेमाने आणि आपुलकीने काढण्याचा प्रयत्न केला. शेवटी सगळे भाऊबंद असून बाहेरचे कोणी नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी शंकर सोनवणे, लोणी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.